नमस्कार. टी व्ही विश्वातून वाईट बातमी समोर आली आहे. मित्रांनो, सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेत्री नंदिनी हिने तिच्या राहत्या घरात आत्महत्या केल्याची माहिती समोर येत आहे. बेंगळुरूतील एका हॉस्टेलमध्ये सव्वीस वर्षीय नंदिनी राहत होती. मात्र सोमवारी पोलिसांना तिचा मृतदेह आढळून आला. अभिनय क्षेत्र सोडून सरकारी नोकरी करण्यासाठी कुटुंबाकडून दबाव असल्याने आत्महत्या केल्याचे नंदिनीने तिच्या डायरीत लिहून ठेवले आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. अभिनेत्री नंदिनी हिने अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. अठ्ठावीस डिसेंबर रोजी रात्री नंदिनी तिच्या मित्राच्या घरून हॉस्टेलवर परतली होती. नंतर मध्यरात्री तिने आत्महत्या केली. अठ्ठावीस डिसेंबर रोजी नंदिनी बॉयफ्रेंड पुनीतच्या घरी गेली होती. रात्री साडे अकरा वाजता ती हॉस्टेलमध्ये आली. त्यानंतर पुनीतने तिला संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु नंदिनीचा फोन लागत नव्हता. पोलिसांनी दरवाजा तोडून तिच्या रूममध्ये प्रवेश केल्यानंतर ती बेशुद्ध अवस्थेत आढळली. त्यानंतर तिला तातडीने रुग्णालयात दाखल केले. मात्र तपासानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले आहे. नंदिनीच्या जाण्याने तिच्या कुटुंबासह मित्रपरिवाराला देखील मोठा धक्का बसला आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे या सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.